अहमदनगर येथील पांढरीच्या पुलावर दोन युवकाला जबर मारहाण झाली आहे, तर जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. आज गुरुवार तेरा जून रोजी अरबाज सलीम शेख राहणार गोविंदपुरा वय सव्वीस हा तरुण पोल्ट्री फार्मच्या गाडीवर चालक म्हणून काम करतो. चांदा येथे माल आणायला जात असताना संध्याकाळच्या सुमारास गजराज नगर येथील टोळीकडून अरबाज आणि त्याच्यासोबतच्या साहिल रौफ शेख राहणार चांदा अशा दोघांवर हल्ला करण्यात आलाय. सदर घटनेत तरुण गंभीर जखमी झाला असून अहमदनगर जिल्हा शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
माझं नाव अरबाज शेख सलीम. मी राहायला गोविंदपुरा.
जोर से बोलो थोड़ा, एक मिनट, जोर से बोलो थोड़ा.
आम्ही पांढरीपूल येथे.
रुको एक मिनट भाई, सिर्फ दो मिनट. हाँ बात फिर से बोलो एक मिनट.
माझं नाव अरबाज शेख सलीम. मी पांढरीपूलवरून जात होतो चांदला. काही लोक थांबलेले होते पांढरीपूलच्या खाली. काहीतरी कारण होतं त्यांचं, ते थांबले होते. त्यासाठी मी गाडीला ब्रेक हाणला. त्यांनी त्याला सोडून मला मारले आणि माझ्या त्याच्यामध्ये तो किरण काळे होता, त्यांनी पण मला लय हाणलं. त्याच्यासोबत पाच सहा पोरं होते, त्यांनी पण खूप हाणलं आणि परत आम मारून आमच्या पाठीमागं मागं यायला लागले.
भांडणं कशावरून होती काय?
भांडणं काहीच नाही. ते एक एक लोकांना हाणत होते एक पोराला. ते म्हणले हे पण टिपर आहे बोले, म्हणून हे पण थांबलं बोले, त्याच्यामुळं मला पण हाणलं.
काय बोलून आणलं म्हणजे?
हां, मागणी एवढीच, त्यांच्यावर कारवाई व्हायला.
मागणी.